इम्रान प्रतापगडी यांची सभा आम्ही आयोजित केलेली होती. कालपासून आम्ही त्याच्या परमिशनच्या मागे लागलो होतो, पण भुसावळमधून आम्हाला परमिशन मिळू शकली नाही. आम्हाला जळगावच्या हेलिपॅडचं करावं लागलं. तिथे आम्ही परमिशनचा प्रयत्न केला, परमिशन मिळाली आणि ती लेट मिळाली. त्याच्यामुळे हेलिकॉप्टर थोडं लेट पोहोचलं आणि त्याला टेकऑफ पण त्यांनी लगेच 3 वाजता हेलिकॉप्टर पोहोचलं आणि त्यांनी टेकऑफ 4 वाजता करायला सांगितलं. तर ह्या काळामध्ये एवढ्या कमी वेळामध्ये जळगावहून इथे येणं आणि जाणं, त्याच्यामध्ये सभा होऊ शकली नाही. पण ह्या प्रशासनाचा सभा होऊ न देण्याचा हा प्रयत्न आहे. तरीही असं असतानाही इम्रान प्रतापगडी साहेबांनी फोनवरून ह्या सर्व जनतेशी संपर्क साधला आणि मला निवडून देण्याचा निर्धार करा असं सर्वांना त्यांनी विनंती केलेली आहे. तर इम्रान प्रतापगडी साहेब हे व्हिडिओद्वारे संदेश देणार आहे भुसावळकर नागरिकांसाठी. आणि ह्या सर्व गोष्टी असं लक्षात येतं की हे महायुती सरकार आहे, हे अतिशय घाबरलेलं आहे आणि ते थोड्याच दिवसाचं आहे आणि हे सरकार प्रत्येक क्षणी प्रत्येक अडचणी उभं करून उभं करत आहे आणि जेणेकरून जनतेच्या मनात संभ्रम निर्माण व्हावा आणि विरोधी म्हणजे MVAच्या उमेदवारांना त्रास व्हावा अशी त्यांची मनीषा आहे.
अपना हेलीकॉप्टर उतारना पड़ा और मजबूरी है, क्लियरेंस ऐसा है कि हमें हर कीमत पे अगले 10 मिनट में यहाँ से टेक ऑफ भी करना है। मतलब हर तरह से महाविकास आघाड़ी के प्रत्याशियों को, कांग्रेस के प्रत्याशियों को परेशान करने की साजिश जो है सरकार की तरफ से की जा रही है, क्योंकि महायुति के लोग डरे हुए हैं, क्योंकि महाविकास आघाड़ी की सरकार बनने जा रही है। मैं आपका अपना हूँ, डॉक्टर राजेश जी राहुल गांधी जी के नुमाइंदे हैं, इनको कैंडिडेट बना करके राहुल गांधी जी ने भेजा है। आज जो मेरे साथ किया गया है, डॉक्टर राजेश जी के साथ किया गया है, ये सबके साथ यही करना चाहते हैं, तानाशाही के साथ महाराष्ट्र को चलाना चाहते हैं। मैं आज आपसे मुलाकात करने नहीं आ पा रहा हूँ, ये मुझे भी बहुत इस बात का दुख है, बहुत पीड़ा है, लेकिन मैं वादा करता हूँ 20 तारीख को आप अपना एक एक वोट डॉक्टर राजेश जी को देकर के चुनाव जितवाइए। 23 को रिजल्ट आएगा, उसके बाद सरकार बदली होगी, यहाँ महाविकास आघाड़ी की सरकार बनी होगी, उसके बाद मैं आऊंगा, फिर देखता हूँ कि कौन सा कलेक्टर और कौन सा प्रशासन हम लोगों को रोकता है। 23 के बाद आऊंगा, प्रदीप पवार जी के साथ आऊंगा, डॉक्टर राजेश जी तब तक आमदार बन चुके होंगे, आऊंगा आपके बीच में, आपसे बातचीत भी करूंगा और एक दिन रुकूंगा भी, ये मैं वादा कर रहा हूँ। राजेश जी को जिताइए, मेरे न पहुंच पाने का भी बदला लीजिए और महाविकास आघाड़ी की सरकार बनाने के लिए 20 तारीख को घरों से बाहर निकलिए। मैं अपने समाज के लोगों से, दलित